छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस महासंचालक कार्यालयाच्या नावानं पाठवण्यात आलेल्या एका निनावी पत्रानं सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलंय याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तसंच सध्या राज्यात मान्सूनची स्थिती काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच मनसेला विधानसभा निवडणुकीत वीस जागा सोडल्या तर राज्यात महायुतीला फायदा होणार की तोटा, यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेरा जून, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गब्बरच्या नावानं पोलीस महासंचालकांना लिहिण्यात आलेल्या निनावी पत्राची. छत्रपती संभाजीनगरमधल्या पोलीस महासंचालक कार्यालयाच्या नावानं पाठवण्यात आलेल्या या पत्रानं सोशल मीडियावर एकच खळबळ उडवून दिली आहे. गब्बर असं नाव लिहिलेल्या या व्यक्तीनं बिडकीन पोलीस ठाण्यात अराजकता माजली असल्याचा आरोप केलाय. इतकंच नाही तर ही अराजकता थांबली नाही तर राजकीय नेत्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचं हत्याकांड करणार अशी धमकी सुद्धा दिली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाला टपालानं पाठवण्यात आलेल्या या पत्रावर सतरा जानेवारी दोन हजार चोवीसचा शिक्का आहे. पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीनं स्वतःचा अर्जदार म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेला कंटाळलेला गब्बर असा उल्लेख केलाय. तसंच रिश्वत मत लेना गब्बर आ जाएगा अशी टीप देखील पत्रात लिहिली आहे. अर्जदार हा ग्रामीण भागातला रहिवासी असून त्यानं बिडकीन पोलीस ठाण्यात गेल्या काही वर्षात स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांमध्ये हप्तेखोरी वाढली आहे असं सांगत इथल्या बावीस जणांचा पत्रात उल्लेख केलाय. त्यांची परिसरात दहशत पसरली आहे आणि ही मंडळी राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते असल्याचा दावा सुद्धा केलाय. गोरगरिबांवर अत्याचार सुरू आहेत, हा प्रकार थांबला नाही, तसंच प्रामाणिक अधिकारी या भागात बसवले नाहीत तर मोठं हत्याकांड घडवून आणू, या हत्याकांडाची सुरुवात पोलीस अधिकाऱ्यांपासूनच करू असा इशारा गब्बरनं दिलाय. तसंच जिल्ह्यात कुठेही अत्याचार झाला आणि आरोपी राजकीय नेत्यांचे समर्थक असले आणि त्यांना जर नेते मंडळींनी वाचवण्याचा प्रयत्न केला तर आमची गँग ही नेत्यांना ठार मारेल, आमची शंभर जणांची टोळी आहे आणि काहीही झाल्यास गँग बदला घेणार असा या पत्राचा आशय आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून विदर्भातल्या काही भागात वगळता महाराष्ट्र व्यापतोय, पण अद्यापही राज्यात दमदार पावसाची प्रतीक्षा कायमच असल्याचं चित्र आहे. मान्सूननं बुधवारी विदर्भाच्या काही भागात प्रगती केली आहे. अमरावती आणि चंद्रपूर पर्यंतचा भाग त्यानं व्यापलाय. अरबी समुद्रावरून वेगानं वाटचाल करणाऱ्या मान्सूनचा बंगालच्या उपसागरावरला वेग मंदावलेला आहे. त्यामुळे पूर्व विदर्भात अद्याप मान्सूनची प्रतीक्षाच आहे. अरबी समुद्रावरनं मान्सूनचा प्रवास अधिक वेगानं होतोय. केरळमध्ये दोन दिवस आधीच मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर मोसमी वारे चार दिवस अगोदर म्हणजे सहा जून रोजी महाराष्ट्रात डेरे दाखल झाले.
आठ जून रोजी पुणे, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांच्या काही भागात मान्सून पोचला होता. नऊ जून रोजी मान्सूननं मुंबईसह ठाणे, पुणे, अहमदनगर, बीड या जिल्ह्यांच्या बऱ्याचशा भागात प्रगती केली. बंगालच्या उपसागरावरनं मात्र मान्सूनचा प्रवाह अद्याप क्षीण आहे आणि पुढल्या तीन दिवसात छत्तीसगड, आंध्र प्रदेश यांच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचा सत्तर टक्क्याहून अधिक भाग मान्सूननं व्यापला असला तरीही दमदार पावसाच्या सरी अद्यापही पडलेल्या नाहीयेत. त्यामुळे राज्याच्या विविध भागांमध्ये पुढल्या दोन ते तीन दिवसांमध्ये ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी सुद्धा हजेरी लावतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पॉडकास्टची पुढची बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुका आता उरकलेल्या आहेत. केंद्रात पुन्हा एकदा भाजप प्रणित एनडीए सरकार स्थापन झालेलं आहे. महाराष्ट्रात दारुण पराभव झाल्यानंतर भाजप अद्याप या धक्क्यातनं सावरलेला नाहीये. महाराष्ट्रात तीन महिन्यांनी विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे, यासाठी भाजपकडनं तयारी सुरू करण्यात आलेली आहे. पण महायुतीतल्या घटक पक्ष असलेल्या मनसेनं मात्र आताच वीस मोक्यांच्या जागांची मागणी केली आहे. त्यामुळे भाजपची डोकेदुखी पुन्हा एकदा वाढणार आहे. पण मनसेची ही मागणी पूर्ण होईल का? या जागांवर मनसेची नेमकी ताकद तरी किती आहे? याचा महाराष्ट्रातल्या एकूणच राजकारणावर काय परिणाम होईल? यासंबंधी राजकीय तज्ज्ञ मृणालिनी नानिवडेकर यांनी विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
राज ठाकरे यांचा चौदा जूनला वाढदिवस आहे, त्या दिवशी किंवा त्याच्या आधी मनसेचा एक मोठा मेळावा होणार आहे. त्यावेळेला त्यांची अधिकृत भूमिका काहीशी स्पष्ट होईल. पण त्यांना शपथविधीचं आमंत्रण खरंच होतं का नव्हतं, भाजप त्यांना गृहीत धरणार की काहीतरी देणार, या सगळ्या मुद्द्यांवर विचार करावा लागेल. खरं तर मनसेची शक्ती बऱ्यापैकी रोडावल्यासारखी स्थिती होती, पण अडचणीतल्या भाजपला आता त्यांनाही बरोबर घ्यावं लागेल, बेरजेचं राजकारण करावं लागेल. आता शिंदे गटाच्या मागण्या किती जागांबद्दलच्या, अजितदादा गटाला किती जागा हव्यात, नव्याने येऊ पाहणाऱ्या राज ठाकरेंना किती जागा हव्यात, यावर एकत्र बसून विचार करावा लागेल. भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी प्रत्येक पक्ष वाढवून मागण्या करताय, त्यामुळे मग आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात तीनशे चाळीस उमेदवार द्यायचे का, असा एक टोमणा मारला होता. पण अर्थात भारतीय जनता पक्षाला मित्रपक्षांना बरोबर घेऊन जाणं भाग आहे, त्यामुळे सध्याची चर्चा ही महत्वाची होतीये, जरी ती अद्याप अधिकृतपणे सुरू झालेली नाही तरी. दुसरं असं, मनसेच्या ज्या संभाव्य जागा आहेत, म्हणजे ज्या त्यांना लढायच्या आहेत, त्याच्यामध्ये वरळीचा देखील समावेश आहे. आजवर ठाकरे कुटुंब परस्परांच्या विरोधात उमेदवार उभा करत नव्हते.
परिवारातलं, कुटुंबातलं जे काय ऐक्य असेल ते राजकीय मतभेद झाले तरी त्या मंडळींनी टिकवलं होतं. वरळीत पण मागच्या वेळेला आदित्य ठाकरे यांच्या निवडणुकीच्या पदार्पणाला मनसेने उमेदवार दिला नव्हता. आता खरंच मनसे उमेदवार देणार का, की आजच्या वीस जागांमधलं वरळीचं नाव हे केवळ चर्चा आहे, हे कळायला वेळ लागेल. विधानसभा निवडणुका महाराष्ट्रातल्या अतिशय गुंतागुंतीच्या होणार आहेत आणि त्यात मनसेने केलेली ही मागणी ही देखील एक थोडा चर्चेचा विषय सध्या झालेली आहे. खरंच काय त्यांना हवंय ते येणाऱ्या काळात हळूहळू स्पष्ट होईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पोलीस भरतीची. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारनं विविध भागांमध्ये भरती प्रक्रिया राबवली होती. त्यातल्या काही भागात भरती प्रक्रिया पूर्ण झालेली असून अनेक भागांच्या प्रक्रियेमुळे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडथळा निर्माण झाला होता. सध्या राज्यातल्या तरुणांचा एक मोठा वर्ग पोलीस भरतीची आस लावून बसलेला आहे. वर्षानुवर्ष केलेली तयारी कामी यावी यासाठी तरुण प्रयत्न करत असतात. पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेसोबतच फिजिकल टेस्ट सुद्धा द्यावी लागते. त्यामुळे अनेक जण ग्राउंडवर तयारी करत असतात. पण अशी तयारी करणाऱ्या राज्यातल्या एक लाख वीस हजार उमेदवारांना उशिरा होणाऱ्या परीक्षेचा फटका बसण्याची शक्यता तयार झाली आहे. कोविड काळात पोलीस भरती रखडली आणि त्यामुळे वयोमर्यादेत दोन वर्षांची मुदतवाढ देण्यात आली होती. त्यावेळी वयाची अट एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत शिथिल करण्यात आली होती. पण त्यानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षण देण्यासंबंधी निर्णय घेतला आणि भरतीचा विषय लांबणीवर पडला. चालू वर्षात दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती परीक्षा होणार आहे. पण वयोमर्यादा पार केलेल्या एक लाख वीस हजार परीक्षार्थींना उशिरा होणाऱ्या परीक्षेचा फटका बसू शकतोय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ओबीसी आरक्षणाची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीत आंदोलन केलं आणि आता ओबीसी आरक्षणासाठी सुद्धा त्याच ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. ओबीसी आंदोलनाच्या समर्थनार्थ या अगोदर अनेक आंदोलनं झाली आहेत, परंतु शासन याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाही. अंतरवाली सराटीला आंदोलन केल्याशिवाय सरकारचं लक्ष वेधलं जाणार नाही. यासाठी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी मी तिथे बेमुदत उपोषण करणार असल्याची माहिती राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. आज किंवा शुक्रवारपासून ओबीसी आरक्षणाच्या बचावार्थ ते उपोषणास सुरुवात करणार आहेत. या अगोदर ओबीसींची तीन ठिकाणी आंदोलनं झाली, पण राज्य सरकारनं त्या आंदोलनाची दखल घेतली नव्हती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे फुटबॉलची. फिफा वर्ल्ड कप पात्रतेसाठी दुसऱ्या फेरीत भारतीय फुटबॉल संघाचा अखेर सामना मंगळवारी बलाढ्य कतार विरोधात पार पडला. या सामन्यात कतारनं दोन एक अशा गोल फरकानं विजय मिळवला. पण या सामन्यात तेहत्तराव्या मिनिटाला कतारकडनं करण्यात आलेल्या बरोबरीचा गोल चांगलाच वादात अडकलाय.
या सामन्यात पंचांनी गोल पोस्टच्या बाहेर केलेल्या बॉलवर गोल दिल्यामुळे क्रीडा विश्वात संताप व्यक्त होतोय. आता या गोलबद्दलच चौकशीची मागणी अखिल भारतीय फुटबॉल महासंघानं सामन्याच्या आयुक्तांकडे केली आहे. मात्र या प्रकारामुळे भारताचं इतिहास रचण्याचं स्वप्न कतारच्या चीटिंगमुळे भंगल्याचं बोललं जात आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. स्टार प्रवाहच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतनं अभिनेत्री मयुरी देशमुख सहा वर्षांनंतर परत येते. दोन हजार सोळा मधील खुलता कळी खुलेना या मराठी मालिकेतनं ती चांगलीच प्रसिद्ध झाली होती. ही मालिका एक वर्ष चालली होती. या मालिकेत अभिनेत्रीनं मानसी देशपांडेची मुख्य भूमिका साकारली होती. एकतीस दिवस सारख्या चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर अभिनेत्री नंतर स्टार प्लसवरल्या इमली या मालिकेत दिसली होती. त्यातही तिनं मुख्य भूमिका केली होती. आता सहा वर्षांनंतर पुन्हा ही अभिनेत्री मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतनं कमबॅक करणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.